नमस्कार शेतकरी मित्रांनो, अख्खा महाराष्ट्रभर सध्या अतिवृष्टी चालू आहे आणि याच अतिवृष्टीमध्ये आपल्याला मोसंबी आणि संत्रा बाग वाचवणं आपल्या समोर आव्हान असणार आहे. मित्रांनो, सततचा लागून राहणारा पाऊस याच्यामध्ये झाडावरती माल असलेला हा किंवा हार्वेस्टिंगला आलेला माल आणि त्याचमध्ये सततची जर वल आपल्या जमिनीमध्ये असेल तर झाडाचं कार्य मंदावलं जातं. त्याच्यानंतर झाडामध्ये मुळसडीसारखे, त्याचबरोबर खोडसडीसारखे किंवा अन्य तर झाड पिवळे पडणं असो, पानं झडणं असो किंवा झाडामध्ये क्लोरोफिलची जी निर्मिती होत असते तर ती मंदावल्या जाते आणि फळाची सुद्धा या ठिकाणी आपली गळ होऊ शकते. मित्रांनो, हे सर्व कार्य जर आपल्याला व्यवस्थित करायचं असेल, आपली झाडं कमजोर होऊन द्यायची नसतील तर या ठिकाणी आपल्याला काही ड्रिचिंग या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि आपण तोच विषय घेऊन आलेलो. मी आपला मित्र सुरेश पोकळे सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, आपलं नियोजन सुरू होत आहे. माल हार्वेस्टिंग झाला की लगेच आपलं नियोजन सुरू होणार आहे. तर तुम्हाला जर नियोजन घ्यायचं असेल तर आपला खाली स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस वर आपण कॉल करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी कॉल करण्याची जी वेळ आहे ती म्हणजे संध्याकाळी साडेसातच्या नंतर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता आणि हो, आपलं नियोजन तुम्हाला जर पटत असेल तर घेऊ शकता. मित्रांनो, याच माध्यमातून जर आपल्याला आपल्या मोसंबी आणि संत्रा बागेवरची जी गळ आहे किंवा त्याचबरोबर मुळसड आहे किंवा क्लोरोफिलची जी कमी निर्मिती होते तर याच्यासाठी आपल्याला काही कामं या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ते कामं कोणते आहेत, मग आपल्याला त्याच्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे जेणेकरून आपलं सर्व काम हे व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जी मुळसड किंवा झाडामध्ये किंवा जमिनीमध्ये सततचं जे पाणी साचलेलं आहे किंवा सततची जी गजगज ओल आहे तर या ठिकाणी मुळांचं कार्य थांबलं जातं. त्याचबरोबर मुळसड सुद्धा होऊ शकते. झाडावर जी फळं असतात तर झाडांना ती फळं जगवण्याचं आव्हान हे खूप मोठं असतं. याच्यामध्येच मुळांचं थांबलेलं कार्य, त्याचबरोबर वरतून ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरणाच्या माध्यमातून अजून एक फटका कोणता बसतोय तर जी अन्नद्रव्य निर्मिती होत असते किंवा चयापचयाची जी क्रिया होत असते तर ती पूर्ण पानामार्फत होत असते आणि या ठिकाणी पूर्ण मुळाकडूनच जो येणारा साठा जो पानाकडे आहे तो थांबल्यामुळे या ठिकाणी झाडावरती लोड येतो आणि झाड स्वतःच्या शरीरामधलं स्टोरेज जे आहे तर ते फळावरती खर्च करत असतं. परिणामी फळांना जगवण्याच्या या क्रियेमध्ये पानाची सुद्धा हानी होते आणि पानं सुद्धा या ठिकाणी झाडायला लागतात. त्याचबरोबर पूर्ण चयापचयाची क्रिया व्यवस्थित न झाल्यानं मुळांची सुद्धा वाढ थांबल्या जाते. त्याचबरोबर आपल्या झाडावरची जी फळं आहेत तर त्यांना सुद्धा पोषण व्यवस्थित नाही भेटलं तर या ठिकाणी फळं सुद्धा गळू शकतात. याच्यासाठी आपल्याला आपले झाड जर किंवा बाग जर आपल्याला व्यवस्थित ठेवायचे असेल तर आपल्याला या ठिकाणी जीवाणूमध्ये सध्या काम तरी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सध्या फक्त जीवाणूच का म्हणतोय मी, याच्या पाठीमागचं कारण आहे की आपल्या जमिनीमध्ये जे पण पाणी साचलेलं असतं आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी साचतंय त्या ठिकाणी हानिकारक बुरशीचा उपद्रव होत असतो. त्याचबरोबर आपले जे कार्य करणारे किंवा आपल्या जमिनीमध्ये जे सैनिक असतात तर ते गुदमरून मारल्या जातात आणि त्याच माध्यमातून ऑक्सिजन लेवल त्यांना न भेटल्यानं या ठिकाणी बऱ्यापैकी जीवाणूची हानी होते आणि त्याच्यानंतर हानिकारक बुरशे जे आहेत तर त्या मुळावरती अटॅक करतात आणि पाण्याच्या सततच्या संपर्कानं या ठिकाणी मुळसड सुद्धा झाडाची व्हायला लागते. आणि तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पाणी साचते त्या ठिकाणी झाडं शंभर टक्के पिवळी दिसत असतील. तर मग याच्यामध्ये आपल्याला कार्य करताना एकदम व्यवस्थितरित्या कार्य करायचं आहे, जेणेकरून आपल्या झाडांची मूळ सुद्धा व्यवस्थित झाली पाहिजे, त्याचबरोबर त्यांचं कार्य हळूहळू व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे. आता हे कार्य कधी चालू राहील तर आपल्याला त्याच्यासाठी आतापासून ज्यावेळेस आपण प्रक्रिया करू तेव्हा कुठंतरी ते हळूहळू हळूहळू मोसंबीचं झाड पहिलं समजून घेणं गरजेचं आहे. कारण झाड हे एकदम लगेच ताबडतोबच व्यवस्थित होईल ही अपेक्षा धरता येणार नाही. कारण आपल्याला ज्या वेळेस आपण ह्या सर्व ड्रिचिंग करतो किंवा खालून ठिबकच्या द्वारे आपण जे पण प्रोडक्ट सोडत असतो किंवा जीवाणू सोडत असतो तर ह्या झाडाला पूर्ण क्रिया होण्यासाठी थोडासा वेळ लागत असतो आणि एक दोन महिन्यापर्यंत किंवा आपल्याला ज्या वेळेपर्यंत आपल्याला बाग फोडायची किंवा आपल्याला आंब्या बाहेर धरायचा आहे तर तोपर्यंत आपल्या बागा हे व्यवस्थित होणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आहे की आपल्याला जर मुळसड होऊन द्यायची नसेल किंवा निमॅटोनाशक आपण ज्याला म्हणतो किंवा निमॅटो जो मुळीवरती येत असतो आणि त्याच माध्यमातून मुळीचं तोंड दाबलं जातं आणि परिणामी झाडांना अन्नद्रव्याचा पुरवठा हा मुळाद्वारे होऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, व्हर्टिसिलियम कॅल्मायडोस्पोरियम हे प्रोडक्ट घ्यायचंय आणि निमॅटोनाशक म्हणून हे प्रोडक्ट काम करतंय. त्याचबरोबर आपल्याला नुसतं एकाने भागणार आहे का तर नाही, व्हर्टिसिलियम कॅल्मायडोस्पोरियम जरी आपण सोडलं तरी त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसरं घ्यायचंय ते म्हणजे पी सोडोमोनस. पी सोडोमोनसच्या माध्यमातून बुरशीवरती तर नियंत्रण होतं, त्याचबरोबर काही अन्नद्रव्य सुद्धा झाडांना उपलब्ध करून देण्याची कॅपॅसिटी या आपण जे सोडोमोनस देतो त्याच्यामध्ये आहे. प्लसमध्ये आपल्याला काय द्यायचंय, सोडोमोनस दिलं त्याच्यानंतर आपल्याला द्यायचंय एक ट्रायकोड्रामा. ट्रायकोड्रामाचा वापर आपण लिक्विडमध्ये करू शकतो किंवा पावडर फॉर्ममध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. फक्त कंपनी चांगली असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामधला जो काउंट असतो तर तो सुद्धा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. मित्रांनो, मायक्रोरायझाचा सुद्धा याच्यामध्ये वापर करा, जेणेकरून मायक्रोरायझा हा दोन प्रकारे काम करतो, जसं की मुळीच्या आतमध्ये सुद्धा आणि बाहेरील आवरणामध्ये सुद्धा, जेणे अन्नद्रव्याची जी गरज असते तर ती सुद्धा भागून निघाली पाहिजे. याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानं आपण जर व्यवस्थित ड्रिचिंग करत चाललं म्हणजे आता हे सिंगल सिंगल प्रोडक्ट मी जे तुम्हाला दाखवतोय, आपण बायोमिक्सच्या माध्यमातून सुद्धा हे काम करू शकता, परंतु सिंगल प्रोडक्टमध्ये चांगल्यापैकी जो जीवाणूंचा काउंट असतो तर तो व्यवस्थित असतो, बिलियन मध्ये असतो आणि त्याचनुसार एका ग्रॅम मध्ये किंवा एका एम एल मध्ये बिलियन मध्ये काउंट असल्यानं या ठिकाणी भरपूर मात्रा ही जीवाणूची जमिनीमध्ये जाते आणि त्याच्यानंतर जीवाणूची वाढ ही फास्ट मध्ये होते आणि त्याच्यानंतर आपल्या झाडांना किंवा आपल्या जमिनीमधील क्रिया ज्या असतात तर ते व्यवस्थित होतात आणि त्याच माध्यमातून आपली झाडे चांगली होत चालतात. पहिल्या ड्रिचिंग मध्ये आपण व्हर्टिसिलियम, कॅल्मायडोस्पोरियम, ट्रायकोड्रामा आणि त्याचबरोबर पिसोडोमोनास जर वापरलं तर निश्चितच आपल्या मुळाभोवती जे पण काय हानिकारक बुरशीचा उपद्रव झालेला तर तो टाळू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्या झाडावरती जी ग्रेनरी यायची आहे त्याच्यासाठी आपल्याला मायक्रोरायझा सुद्धा या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. हळूहळू कार्य व्यवस्थित होत चालन, मुळसड होणार नाही आणि त्याचबरोबर जसंच वापसा परिस्थिती होईल, पाऊस थांबेल, त्याच्यानंतर आपल्या झाडाची जी मुळे आहे तर ती व्यवस्थित कार्यरत होईल आणि जमिनीमधून जे अन्नद्रव्य पडलेलं तर ते उचलणं सुरू होईल. आपल्याला दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये सुद्धा एनपीके कॉन्सोचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर सल्फर सॉल्युबिलायझिंग असेल, झिंक सॉल्युबिलायझिंग असेल किंवा सिलिकॉन सॉल्युबिलायझिंग असेल तर या सुद्धा जीवाणूंचा वापर करणं गरजेचं आहे. जेणेकरून आपण हे जर जीवाणू दिले तर जमिनीमधले जे पण अन्नद्रव्य पडलेले तर ते झाडांना उचलून देण्याची क्रिया फास्टमध्ये होईल आणि त्याच माध्यमातून आपल्या झाडांना जी अन्नद्रव्याची गरज किंवा आपल्या झाडावरती जी फळं आहेत तर ती गळून पडत असतील तर याच्यावरती सुद्धा बऱ्याचशापैकी कंट्रोल लागू शकतो. आणि जसं जसं आपली जरी हिरवी फळं गळत असतील तर मित्रांनो वापसा परिस्थिती जशीच होईल आणि थंडी ज्यावेळेस सुटेल तर त्यावेळेस आपली ही गळ पण व्यवस्थितरित्या थांबल्या जाणार आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला काही या जीवाणूंची ड्रिचिंग आता सध्या करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपलं कुठंतरी काम व्यवस्थित होईल. मित्रांनो त्याचबरोबर क्लोरोफिलची निर्मिती असेल तर ती आपण शिवीडच्या माध्यमातून व्यवस्थित दूर करू शकतो. म्हणजे आपल्या बागेवरती सध्या जे ढगाळ वातावरण आहे आणि याच माध्यमातून चयापचयाची क्रिया थांबलेली, तर आपण जर शिवीड दिलं तर निश्चितच चांगल्यापैकी शिवीड असेल त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य पण असतात आणि हा स्प्रे जर बागेवरती गेला तर निश्चितच आपल्याला याचे चांगले रिझल्ट भेटतील आणि झाडांची किंवा फळांची जी गरज आहे तर ती तात्पुरत्या स्वरूपामध्ये होत नाही परंतु भागून निघेल. आणि या पावसाळी वातावरणामध्ये एवढं जरी काम केलं तर निश्चितच आपल्याला याचे शंभर टक्के फायदे होतील. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.